काही झालं नाही. मी एकाला म्हणलं, अरे ते माणूस आमच्या गावामध्ये गेलो तिकडे एका, ते म्हणलं आमचा रस्ता आता गुळगुळीत झाला, स्वच्छ झाला. मी त्याला म्हणालो, अरे तुमच्या गावचा स्वच्छ झाला, गुळगुळीत झाला, पण तुझं मन गुळगुळीत झालं का? तुझ्या स्वच्छ झाला का? उपयोग काय? आजच्या काळामध्ये आम्ही स्वच्छ भारत अभियान वगैरे राबवतो. मला असं दिसतं, एकदा पुरस्कार मिळाला आणि ती ट्रॉफी मिळाली ना, ती ग्रामपंचायतमध्ये ठेवली, त्याचा फोटो काढला, दहा ठिकाणी पाठवला, दुसऱ्या दिवसापासून अस्वच्छता सुरू. बघतच नाहीत माणसं, जर वाटेल तेवढं. मी म्हणा एका गावामध्ये गेलो, अरे म्हणलं तुम्हाला तर पुरस्कार मिळाला होता. हो, वर्षापूर्वी मिळाला होता म्हणले, आता आमचं पूर्वपदावर आम्ही आलोय. मग ह्या गोष्टी आम्हाला लक्षात आल्या पाहिजेत की आपण चुकतोय कुठं, का चुकतोय, कसं चुकतोय, किती चुकतोय, आपण खरंच त्या गोष्टी करतो का? कारण प्रत्येक गोष्टीला तुम्हाला काल शैलेशनी पतसंस्था व्यवस्थापनामधल्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या असतील की ज्यामध्ये आपण कुठले नॉर्म्स पाळले पाहिजेत, का पाळले पाहिजेत, त्याचं महत्त्व काय आहे, त्याच्या बेस्ट प्रॅक्टिसेस काय आहेत, कशा पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी या व्यवस्थेच्या खऱ्या अर्थानं उद्धारासाठी आहेत, विकासासाठी आहेत, पुढे नेण्यासाठी आहेत. त्याचा विचार आपण पहिला केला पाहिजे. ज्या गोष्टी आपल्या व्यवस्थेच्या विकास उद्धाराला आणि पुढे नेण्याला कारणीभूत ठरतील त्याचा विचार केला पाहिजे. मी जे मगाशी म्हणालो की मागं वळून बघता आलं पाहिजे. तुम्ही तुमच्या पतसंस्थांमध्ये पदाधिकारी असाल, असाल, काही मॅनेजर असाल, कर्मचारी असाल, तुम्हाला तुमच्या पंचवीस तीस वर्षाच्या सेवेनंतर मागं बघताना तुम्हाला आठवणी अशा आल्या पाहिजेत की त्यांनी तुम्हाला अत्यंत आनंद होत गेला पाहिजे. नाहीतर मग आठवणी कशाच्या आल्या, कशा कसा जिरवला त्याला, कसा संपवला, कसा अडचणीत आणला, हा आसुरी आनंद काय उपयोगाचा नाही ना. ज्या गोष्टी आम्हाला शाश्वत स्वरूपाने दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणाऱ्या आहेत त्या करण्याची परमेश्वराने तुम्हाला संधी दिलेली आहे. आता या संधीचं सोनं करायचं का माती करायची हे आपल्या कर्मावर आहे. आम्ही जर कर्म त्या ठिकाणी त्या पद्धतीची ठेवत असू तर तुम्हाला ज्या गोष्टी आपल्याला आयुष्यामध्ये पाहिजेत त्या मिळत जातील आणि त्या कायदे पालनाने मिळतील, नियमाच्या पालनाने मिळतील, प्रुडेन्शियल नॉर्मच्या पालना पालनामधून मिळतील आणि त्यामधून आपण आपली व्यवस्था, आपली संस्था आपण बळकट करू आणि त्यामधून अधिकाधिक सुविधा आपण कशा दिल्या जातील याचाही विचार केला पाहिजे. कारण आता उद्याचे तुम्ही बघताना आपल्याला या गोष्टी जशा महत्त्वाच्या आहेत की आमचे विचार, आचार आणि कर्म जशी महत्त्वाची आहेत, तसं आपल्याला काही गोष्टींचा वेध घेणं आता आवश्यक आहे. कारण आता हे आत्ताचं जे जग आहे ते आधुनिक जग आहे. आत्ताच्या जगामध्ये विशेषतः युवक वर्ग या व्यवस्थेमध्ये येण्यासाठी आपल्याला काही गोष्टींचा बदल करणं, काही गोष्टींमध्ये संक्रमण होणं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ज्यामध्ये आपण आता बघतो की त्या ठिकाणी आता युवकांना आपले प्रत्येक गोष्ट मोबाईलवर पाहिजे.
अतिशय वेगवान पद्धतीने पाहिजे, अतिशय पारदर्शक पाहिजे, अचूक पाहिजे आणि सुरक्षितही पाहिजे, विश्वासार्ह पाहिजे. म्हणून आपण माहिती तंत्रज्ञानाचे वेगवेगळे टूल्स आता बँकांमध्ये, पतसंस्थांमध्ये वापरायला लागलो. कोर बँकिंग सिस्टीम तिकडे बँकांमध्ये आणली. रिझर्व्ह बँकेने मुद्दाम त्याच्यावर आणखीन मध्ये बऱ्याच गोष्टी घातल्या की ज्यामुळं त्या ठिकाणी आणखीन व्यवस्थेवर चांगल्या पद्धतीचं कडक नियंत्रण आणता येईल. दुसऱ्या बाजूला पतसंस्थांमध्ये सुद्धा आपण सी आर ए आर असेल, सी आर आर असेल, एन पी ए असेल, व्याजाच्या दरावरचं सिलिंग असेल, ह्या अनेक गोष्टी त्या ठिकाणी टाकल्या.